भारतीय जनता पार्टीच्या धुळे महानगर जिल्हाध्यक्षपदी दुसऱ्यांदा गजेंद्र अंपळकर यांची नियुक्ती, पदाधिकाऱ्यांकडून जल्लोष. धुळे भारतीय जनता पक्षाचे वतीने संपूर्ण महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्षांची निवड प्रदेशाध्यक्ष ना. चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज यादी प्रसिद्ध केले. या अनुषंगाने धुळे जिल्ह्यात दुसऱ्यांदा महानगर जिल्हाध्यक्षपदी गजेंद्र अंपळकर यांची नियुक्ती करण्यात आली. शहरातील चाळीसगाव रोडवरील मारुतीनगर येथील नूतन कार्यालय येथे गजेंद्र अंपळकर यांची जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याने पदाधिकाऱ्यांनी फटकाचे आतिषबाजी करून एकमेकांना पेढे भरून आनंद उत्सव साजरा केला. तसेच केंद्रीय माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी गजेंद्र अंपळकर यांच्या पुष्पगुच्छ देऊन स्वागत करीत शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी भाजपा महानगर सरचिटणीस जितेंद्र शहा, राम अग्रवाल, सतीश अंपळकर, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी, यशवंत येवलेकर, मंडल अध्यक्ष पंकज धात्रक, सुहास अंपळकर, पवन जाजू, कार्यालय प्रमुख प्रकाश उबाळे, महिला मोर्चा सरचिटणीस रोहिणी धात्रक, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, गोपाल चौधरी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
माझी निवड झालेली आहे. जोर. भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हाध्यक्ष म्हणून माझी जी निवड झाली आहे ती मागील दीड वर्षात जी काही कामं भारतीय जनता पार्टीच्या सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच मला आदरणीय माजी संरक्षण राज्यमंत्री बाबासाहेब सुभाषजी भामरे साहेब तसेच लोकप्रिय आमदार अनुप शेठ अग्रवाल तसेच पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय विजूभाऊ चौधरी, आदरणीय रवी अनासपुरे या सर्वांनीच सहकार्य केले. परंतु त्यात सर्वात मोठा जो सिंहाचा वाटा आहे ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी जी धुळे शहरात जे दीड वर्षात जे काही काम केले आहे त्याचा वाटा आहे. हे सर्व श्रेय मी आमचे नेते व कार्यकर्ते यांना देतो. त्यांच्यामुळेच मी आज अध्यक्ष झालेलो आहे. निश्चितच भारतीय जनता पार्टीची निवडणुकीची संदर्भ निवडणुकीच्या संदर्भातली जी तयारी आहे ती मागील जी निवडणूक झाली त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच आमचे भारतीय जनता पार्टीचे का सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, नेते असतील, सर्वच जण पुढच्या निवडणुकीची तयारी ज्या दिवशी निवडून आलो त्या दिवसापासूनच तयारी चालू होते. त्यामुळं आमची भारतीय जनता पार्टीची ही तयारी अतिशय जोरात आहे आणि निश्चित मला खात्री आहे आम्हाला यश मिळेल.